कोणत्याही जमिनीचा, त्यातही शेतजमिनीचा जर परिणामकारक आणि उत्पादक उपयोग करायचा असेल तर त्याच्याकरता त्या शेतजमिनीवर जाण्या येण्याकरता चांगला आणि पुरेसा रस्ता असणं हे अत्यंत आवश्यक आहे. आणि दुर्दैवाने आपल्याकडे शेतरस्ता, पाणंद रस्ता, जायचा यायचा रस्ता हा एक अत्यंत क्लिष्ट, किचकट आणि वादाचा मुद्दा बनून राहिलेला आहे, हे काय आपल्याला नाकारता येणार नाही. मग आता शेत रस्त्यांचे किंवा जायच्या रस्त्यांचे एवढ्या प्रकारचे आणि एवढे वाद आहेत, मग त्याच्यावर काही उपाय नाहीये का? तर त्याच्यावर उपाय आहे. आपल्याकडे महाराष्ट्र जमीन महसूल संहिता असेल, मामलतदार कायदा असेल, इजमेंट कायदा असेल, या अंतर्गत रस्त्यासंदर्भात विविध कायदेशीर तरतुदी करण्यात आलेल्या आहेत आणि त्या तरतुदीच्या अनुषंगाने आपण दाद मागू शकतो आणि आपल्याला आपल्या गुणवत्तेप्रमाणे आदेश मिळू सुद्धा शकतो. पण खरी गंमत त्याच्या पुढेच सुरू होते. म्हणजे दुर्दैवाने आपली व्यवस्था अशी आहे की सनदशीर मार्गाने एखादी कारवाई करून जिंकणं, तो आदेश मिळवणं हे जेवढं कठीण आहे तेवढंच किंबहुना त्याच्याहून कठीण त्या आदेशाची अंमलबजावणी करून घेणं आहे. आणि जर एखादा आदेश आपल्याला मिळाला पण त्याची जर अंमलबजावणीच आपल्याला करून घेता येत नसेल तर त्या आदेशाचा नक्की उपयोग काय, हा एक मोठा प्रश्न आहे. म्हणून कोणताही आदेश जोवर अंमलात आणला जात नाही तोवर जिंकणाऱ्या व्यक्तीला त्याचा म्हणावा किंवा काहीच उपयोग होत नाही असं म्हटलं तरी काही वावगं ठरू नये. मग आता या अंमलबजावणीमध्ये सगळ्यात मोठ्या समस्या कोणत्या येतात? तर विशेषतः रस्त्यांच्या बाबतीत रस्त्याची अडवणूक करणाऱ्या ज्या व्यक्ती असतात त्यांच्या विरोधात काहीसा बळाचा वापर केल्याशिवाय आदेशाची अंमलबजावणी करता येणं जवळपास अशक्य असतं. मग आता प्रत्येक व्यक्तीला असा बळाचा वापर करायची कायद्या कायद्याने परवानगी आहे का? तर नाही. मग त्याच्याकरता काय केलं पाहिजे? तर तुमच्याकडे जेव्हा एखादा आदेश येतो आणि त्या आदेशाच्या अंमलबजावणीमध्ये तुम्हाला बळाचा वापर करायची आवश्यकता वाटते तेव्हा तुम्ही सनदशीर मार्गाने पोलीस संरक्षण किंवा पोलीस बळाचा वापर करून तो प्रश्न तुमचा सोडवणं अपेक्षित आहे. आता हे कागदोपत्री फार सुंदर आणि फार सोपं किंवा सुटसुटीत दिसत असलं तरी प्रत्यक्षात असा पोलीस संरक्षण मिळवणं हे तितकंसं काही सोपं नाही. त्याच्यामध्ये दोन मुख्य समस्या आहेत. एक म्हणजे ती प्रक्रिया करायला फार वेळ लागतो आणि दुसरं म्हणजे काही वेळेला या पोलीस संरक्षणाकरता जो खर्च मागितला जातो किंवा जे शुल्क मागितलं जातं ते सुद्धा बऱ्याच लोकांना परवडणारं नसतं. मग या प्रश्नाचा विचार करत असताना जेव्हा मी याच्यावर थोडासा रिसर्च करत होतो, माहिती घेत होतो, तेव्हा मला याच्या संदर्भातल्या दोन महत्त्वाच्या गोष्टी सापडल्या. एक आहे शासन निर्णय जो अधिकृतपणे आपल्या शासनाच्या वेबसाईटवर उपलब्ध आहे, त्याची लिंक तुम्हाला मिळेल. आणि दुसरं एक पत्र आहे ते पी डी एफ मला ऑनलाईन सापडलं, पण त्याचं अधिकृतपणे कुठे काही उपलब्ध नाहीये, त्यामुळे ते खरंच निघालंय का नाही निघालंय हे मलाही खात्रीशीर सांगता येणार नाही, पण त्याचीही प्रत मी तुम्हाला उपलब्ध करून देतो आणि त्याच्यावरचा जावक क्रमांक किंवा त्याच्यावरचे बाकी जे तपशील दिलेले आहेत त्याचा वापर करून तुम्ही त्याची अधिकृत प्रत माहिती अधिकारांतर्गत किंवा इतर प्रकारचे अर्ज करून मिळवू शकता. तर सगळ्यात पहिले आपण बघूया की सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार अठरा रोजी हा जो शासन निर्णय आला होता तो काय म्हणतो. तो शासन निर्णय आहे विविध योजनांच्या अभिसरणामधून पालकमंत्री शेत आणि पाणंद रस्ते योजना राबवण्याबाबत. आता शासन निर्णय खूप मोठा आहे, पण त्यातला सगळ्यात महत्त्वाचा किंवा या व्हिडिओच्या दृष्टीने संबंधित मुद्दा जो आहे तो आहे इतर बाबी. आता या इतर बाबीमध्ये शासन निर्णय काय म्हणतो, तर शेत पाणंद रस्ते योजना राबवण्यासाठी विशेष बाब म्हणून पुढील बाबींवर सूट देण्यात येत आहे. क्रमांक एक, शेत आणि पाणंद रस्त्याकरता गौण खनिज स्वामित्व शुल्क यामधून सूट देण्यात येणार आहे, म्हणजे तुम्हाला रॉयल्टी भरायला लागणार नाही. नंतर याच्या मोजणीकरता भूमी अभिलेख विभागाने कोणतेही मोजणी शुल्क आकारण्यात येऊ नये. शेत आणि पाणंद रस्त्याकरता मोजणी ही तातडीची मोजणी म्हणून करावी. ज्या ठिकाणी खाजगी मोजणीधारकाची आवश्यकता आहे अशा ठिकाणी खाजगी मोजणीधारकाकडून मोजणी करण्यात यावी. खाजगी मोजणीधारकाने साक्षांकित केलेली मोजणी ग्राह्य धरण्यात यावी. खाजगी मोजणीकरता लागणारा निधी वरील योजनेतून उपलब्ध करून घ्यावा. तहसीलदार यांनी आदेशित केल्यानंतर मोजणी, अतिक्रमण काढणे, रस्ता बांधकाम याकरता पोलीस बंदोबस्ताकरता कोणतेही शुल्क आकारण्यात येऊ नये. शेत आणि पाणंद रस्त्याकरता कोणत्याही प्रकारचे भूसंपादन अनुज्ञेय असणार नाही. आणि मग याच्यामध्ये पुढे ते सगळं इतर माहिती दिलेली आहे, ती एवढी महत्वाची नाहीये. आणि याच्याच अनुषंगाने दुसरं मला जे अंतर्गत त्यांचं पत्र मिळालं ते आहे महाराष्ट्र शासन गृह विभाग दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस. आता हे पत्र काय म्हणतं, त्याचा विषय असा आहे की शेत व पाणंद रस्त्याचे अतिक्रमण काढताना व मोजणी करताना पोलीस बंदोबस्त पुरवण्याबाबत. याच्यात शेवटच्या परिच्छेदात अत्यंत महत्वाची माहिती आहे. सदर बाबी विचारात घेता माननीय मंत्री महसूल यांनी दिनांक सहा दोन दोन हजार पंचवीस आणि चोवीस चार दोन हजार पंचवीस रोजीच्या बैठकीत दिलेले निर्देश व नियोजन विभाग, रोहयो विभाग यांच्या शासन निर्णय दिनांक सत्तावीस दोन अठरा, शासन निर्णय दिनांक अकरा अकरा एकवीस मधील नमूद तरतुदीच्या अनुषंगाने सर्व प्रकारचे शेत व पाणंद रस्त्याचे अतिक्रमण काढताना सर्व प्रकारच्या रस्त्यांची मोजणी करताना पुरवलेल्या पोलीस बंदोबस्तासाठी पोलीस यंत्रणेकडनं कोणत्याही प्रकारचे शुल्क न आकारण्याबाबत तसेच सदर रस्त्यांचे अतिक्रमण काढताना व मोजणी करताना अडवणूक करणाऱ्यांवर तसेच शेत रस्ते बंद करणाऱ्यांवर कायदेशीर कार्यवाही करण्याबाबत आवश्यक ते निर्देश क्षेत्रीय अधिकाऱ्यांना द्यावेत.
तसेच आवश्यकतेनुसार सर्व प्रकारचे शेत व पाणंद रस्त्यांचे अतिक्रमण काढणे व मोजणी करणे यासाठी क्षेत्रीय अधिकारी यांचे मागणी पत्रानुसार पोलीस बंदोबस्त पुरवण्याचे अधिकार तालुका स्तरावरील पोलीस निरीक्षक यांना देण्याबाबत आवश्यक ते निर्देश देण्यात यावेत ही विनंती. आता ह्या दोन्हीचा जेव्हा आपण एकत्रित अर्थ काढतो म्हणजे फेब्रुवारी दोन हजार अठरा मधला शासन निर्णय आणि त्याचा संदर्भ घेऊन निर्गमित करण्यात आलेलं हे परिपत्रक, तेव्हा आपल्याला दोन महत्त्वाच्या गोष्टींचा खुलासा होतो. एक म्हणजे शेत आणि पाणंद रस्त्यांच्या मोजणीकरता कोणतंही मोजणी शुल्क आकारलं जाणार नाही, त्याच्याकरता कोणतंही शुल्क भरायची गरज नाही. आणि दुसरं म्हणजे या सगळ्या कामाकरता किंवा या सगळ्याच्या तहसीलदाराच्या आदेशाच्या अंमलबजावणी करता जर पोलीस संरक्षणाची आवश्यकता असेल तर त्याच्याकरता सुद्धा आता कोणतंही शुल्क भरायची आवश्यकता नाही. या संदर्भात स्थानिक पातळीवर निर्णय घेण्याचे अधिकार सुद्धा त्यांनी दिलेले आहेत. आणि आता हा दोन हजार अठराचा शासन निर्णय, मे दोन हजार पंचवीस मधलं हे परिपत्रक किंवा पत्र आपण ज्याला म्हणू, याच्या अनुषंगाने माझ्या मते आतापर्यंत सगळ्या पोलीस स्थानकांमध्ये किंवा पोलीस स्टेशनमध्ये ही माहिती पोचली असेल आणि त्या माहितीचा उपयोग करून जो कोणी अर्जदार असेल किंवा जी कोणी पीडित व्यक्ती आहे ज्याला आपल्या शेतरस्त्याकरता मोजणी करता पोलीस बंदोबस्ताची आवश्यकता आहे त्याला तसा पोलीस बंदोबस्त मोफत मिळू शकतो हे निश्चित. त्यामुळे आपल्यापैकी ज्या लोकांना शेत किंवा पाणंद रस्त्याकरता मोजणी करायची आहे त्यांनी ती मोजणी मोफत करण्याकरता आवश्यक तो आग्रह धरा. ज्यांना या कामाकरता पोलीस बंदोबस्त हवा आहे त्यांनी सुद्धा असा पोलीस बंदोबस्त विनाशुल्क म्हणजे मोफत मिळायचा तुम्हाला अधिकार आहे, त्या अधिकाराचा वापर करा आणि तसा आग्रह संबंधित कार्यालयांमध्ये धरा. तुमच्या माहितीकरता या दोन्ही कागदपत्रांची म्हणजे हा शासन निर्णय आणि त्याच्याबरोबरचं जे पत्र माझ्या हाती लागलेलं आहे त्याची प्रत तुम्हाला अगदी सहजपणे उपलब्ध व्हावी म्हणून त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे. ज्यांना ते डाउनलोड करायला अडचणी येत असतील त्यांनी आपला ऑफिसचा व्हॉट्सअप क्रमांक जो आहे, जो या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळेल, त्याच्यावर तुम्ही संपर्क करा, या व्हिडिओचा संदर्भ द्या आणि त्या संदर्भात कागदपत्रांची मागणी करा. ती कागदपत्र माझ्या कार्यालयाकडनं तुम्हाला पी डी एफ स्वरूपात मोफतपणे उपलब्ध करून दिली जातील. आणि आपल्यापैकी ज्या लोकांना अशा समस्या आहेत त्यांनी या दोन कागदपत्रांचा वापर करून आपल्या समस्या सोडवण्याकरता याचा फायदा करून घ्या. ज्या लोकांना याचा फायदा होईल त्यांचं काम होऊन जाईल. ज्यांना कोणीतरी अडवणूक करत असेल त्यांना या कागदपत्रांचा फायदा होईल. हे कागदपत्र दाखवून तुम्ही संबंधित कार्यालय आणि अधिकारी यांच्याकडे तुमच्या हक्काची आग्रहाने मागणी नक्की करू शकता. आपल्याला या व्हिडिओबद्दल काय वाटतं, कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.